आज गुरुचा प्रगट दिन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे देव. श्री श्री परमपूज्य गुरुवरे श्री नराशाम महाराज लघु आळंदी नावारूपास आलेल्या येवती येथील मठाधिपती श्री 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 नराशाम महाराज यांचा आज प्रगटन दिन. त्यानिमित्ताने गुरुमाऊलीच्या चरणी माझा शिरसाष्टांग दंडवत प्रणाम. तसेच महाराजांना उदंड आयुष्य, सुख, शांती, समृद्धी, दीर्घ आयुष्य लाभो. त्यांची आज पाच चार राज्यात असलेले शिष्यगण पूर्ण देशात जगात कीर्ती हो. त्यांचा आशीर्वादाने आम्हा शिष्यांचा उद्धार व्हावा अशा मी गुरुचा अज्ञान पालक शिष्य चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर समाधीच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्या कारकिर्दीत व शुभकर कमलाद्वारे मठाची भरपूर प्रगती झाली, त्याहीपेक्षा जास्तीत जास्त मठाची प्रगती हो. आपले शिष्यगणासहित अनेक तीर्थ शिष्यगणासहित अनेक तीर्थयात्रा घडून शिष्यगण परमेश्वराची आवड निर्माण करण्याचा व त्यांच्या जीवनाचे सार्थक व्हावे याच उद्देशाने आपण अनेक तीर्थयात्रा केलीत, अनेक शिष्यगणाचा उद्धार करण्याचा प्रयत्न केला. अनेक तीर्थयात्रा घडो आणि शिष्यांचा उद्धार व्हावं ही सद्गुरू नराशाम महाराज व ईश्वरचरणी प्रार्थना. गुरुचा प्रगट दिनी कोटी कोटी आपल्या आज्ञाधारक शिष्य चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर यांचा शिरसाष्टांग दंडवत आपल्या चरणी नतमस्तक होतो आणि प्रगट दिनानिमित्त ईश्वर आपणास पुन्हा आम्हास मार्गदर्शन करण्यासाठी, आमचा उद्धार करण्यासाठी आपणास दीर्घ आयुष्य मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि प्रार्थना करतोय.